गाना भाऊ लगेच टाकणार आहे मी.
संदीप दिलं ना? संदीप.
Sir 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 मागे मागे साईड मागे वाईड अँगल.
काय झालंय आता पन्नास एक फिफ्टी वन झालं आता बॉयचं कुठं काय?
महाराज इथे या की इथं पुढं. इथे इथे. हा, इथे फोटो फोटो चांगला आहे. महाराज या ना, या ना.
फडणवीस फडणवीस.
महाराज एक जप्पी.
ते झाली मारली की आता. आता अजून मारल्यावर मी बाउन्स होईल. Thank you.
आशीर्वाद काय देणार महाराज?
सांगितलं ती केक देणार आहेत, पळवून नेणार.
काय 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 काय?
आशीर्वाद.
सांगितले तुम्ही केक काय देणार आहे.
म्हणलं केक आपापला घेऊन जायचं म्हणलं.
काय भावना तुमच्या आज?
तुम्हा दोघांना एकत्र बघून महाराष्ट्र सगळा बघतोय तुमच्या दोघांना एकत्र. तुम्हाला काय आता दोघं एकत्र आहात, बाबा महाराजांच्या वाढदिवसा दिवशी तुम्ही आला इथं, काय शुभेच्छा द्याल?
हे बूम थांब थांबू जरा, लगेच लावू नको बूम.
हो संतोषराव,
हे बूम थांब रे.
शुभेच्छा एवढंच देईन, त्यांनी फार मोठं व्हावं, long life, lots of love, lots of success.
संतोषराव कोणाचाच नको आता. मागे की जरा थोडंसं.
त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार. आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे, दिस is not political. कधीतरी आयुष्यात जे असेल आज पण करत आलो आहे ते करणार. आणि आज जे चाललंय त्याकरता ही काळाची गरज आहे. जे जे म्हणून काय करावं लागणार, हे लहानपणाचे फोटो जर बघितले त्यांच्या पायात मी मार खाल्ला.
<laughs>
कसं झालं ते आता जि- जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठ झाली आता.
असू दे, पण एक सांगतो, काय माझ्याकडनं चुकलं असेल अनादानानं मी माफी मागणार नाही, पण दिलगिरी व्यक्त करतो. पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं, महाराष्ट्राचं बघावं. कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे.
बूम खाली घ्यायची.
आज is become fifty.
तुम्ही किती?
माझं वयाचं काढू नको, कधीतरी आपण हो म्हणाल बसू त्या
बसू
महाराज साहेब,
गोष्टी.
सर्टिफिकेट घेऊन का
बाबांसाठी एक डायलॉग, डायलॉग एक बाबांसाठी.
हां, बाबांचे फोटो बघितले सगळे, ते सगळे म्हणलं बस, फक्त एकच चुकलं होतं म्हणलं, सगळे असे म्हणलं थोडी स्माईल असते तर बरं झालं असतं. आणि ती आज स्माईल आहे, हा फोटो काढा आणि परत सगळे मी सगळे बॅनर्स लावतो.
बाबा काय सांगाल तुम्ही?
एक आज महाराज इथं आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात. आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं. आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार. आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वरनं पण जो काय असेल तो जाहीर व्हावा, म्हणजे कामाला लागता येईल. कारण अजून तळ्यात मळ्यात, त्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडं चाललंय वर मला माहीत नाही. कारण मी मी छोटा मी छोटाच आहे, मी आपलं सातारा सातारा जावळी सातारा जावळी ते बूट घातल्यामुळे व्हायला मग आपलं सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही.
माझं काय चाललं नाही, छोटा नाही, साताराचे मोठे माझ्या हाईट हाईटपेक्षा.
आता लवकर वरनं दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं. आम्ही पक्षाबरोबर आणि त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत.
आणि एक सांगतो तुम्हाला, शिवेंद्रराजे काय जरी बोलले असेल, this is from heart, not today till I die, एवढंच सांगतो.
क्या बात.
चल
बस स्माईल आहे.
ते जरा सगळ्यांना असं वाटलं पाहिजे,
काय स्टर्न फेस आहे, एवढा स्मार्ट आहे.
सगळ्यांनी लुक मिळाली पाहिजे.
चला येऊ आता कुठं?
नाही, संध्याकाळी ग्राउंडवर
बर बर.
सर दोघंही. अरे
आणि दाढी टोचली म्हणलं त्याचं काय बर्नोल बिनोल त्याचे आता काय काय.
त्याला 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 काही करू शकत नाही. त्याला पण दाढी त्याच्या पप्पा घेते ती टोचत नाही. माझी जरा वाढल्यामुळे मऊ तरी आहे, त्याची अशी बारीक बारीक खुलटी.
अरे जरा क्या मोबाईल मागे घ्या ना, मागे घ्या ना. चला.
चलो.